मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छोटीशी टिप देणार आहे की जेव्हा पण आपला सिग्नल चालू असेल तेव्हा त्या सिग्नलचा उपयोग करा. पण आपला सिग्नल ज्यावेळी बंद असेल तेव्हा दुसऱ्याचा कोणाचा तरी सिग्नल चालू असणार आहे ना, तर त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला पुढं सरकायचं नाही आहे, पुढं गाडी घ्यायची नाही आहे. आपल्या झेब्रा क्रॉसिंगच्या पाठीमागं थांबा. जिथं झेब्रा क्रॉसिंग नसेल तिथं आपण ठरवा की आपण कुठं थांबलं पाहिजे. आपण जवळजवळ जाऊन थांबलं पाहिजे की समोरच्याला अडचण करत तिथं जाऊन थांबलं पाहिजे. तर आता आपला सिग्नल चालू नाही आहे तर आपण इथं स्टेबल थांबलं पाहिजे होतं, तर इथं न थांबता आपण पुढं जातो आहे. तर या गोष्टी नका करू मित्रांनो. 10 सेकंद 15 सेकंद समोरच्याचं पण जिंदगी असते, समोरच्याला पण कुठंतरी त्याच्या कामासाठी जायचं असतं. आता हे पहा, या भाऊनी सिग्नल तोडून पुढं गेलेत आणि तिकडून येणाऱ्या लोकांना बघा मग कसं त्यांना जाण्यासाठी तकलीफ झालीच ना शेवटी. आणि आहेतच किती हो, 5-4 गाड्या आहेत त्या साईडने येणाऱ्या, आणि तरी आपण पुढं जाऊन त्या लोकांचा रस्ता अडवतो. आता परत या भाऊली यू टर्न घ्यायचा आहे आणि त्यांनी तिसऱ्या लेनमधून इकडं आलेत. हे रिक्षावाले भाऊ बघा, अजिबात अजिबात आपल्या इथं कोणीही नियमाचं पालनच करत नाही आहे ट्रॅफिकचं. आणि आपण म्हणतो की आपण घराच्या बाहेर गेल्याच्या नंतर आपण सुरक्षित नाही आहोत, पण पहिली गोष्ट तर असं आहे की आपण स्वतः तर अगोदर सुरक्षित राहा.